भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
झेंडा थोडासा खाली घे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ग्रुप ग्रामपंचायत कात्री या आवारामध्ये,
बोलू नका रे.
आपल्या गावातील माजी सरपंच आदरणीय बारकेताई वळवी, तसेच आपल्या गावाचे आदर्श सरपंच आदरणीय संदीपभाऊ वळवी, आदरणीय बच्छाव आप्पा, तलाठी आप्पा, आदरणीय KG आप्पा, दवाखान्याचे सर्व अधिकारी पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व अधिकारी पदाधिकारी, गावातील सर्व श्रेष्ठ नागरिक व आयाबहिणी, तसंच आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शंकरदादा वसावे, आमचे शाळेचे सहशिक्षक अविनाश गावित व गावातील सर्व नागरिक व माझे विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इथं सर्वजण उपस्थित च्या वतीने सर्वांच्या अगोदर मी स्वागत करीतो. आणि कोणताही कार्यक्रम असो, निमित्ताने ध्वजारोहणासाठी आपले मार्केट कमिटी सदस्य व ग्रामपंचायतचे माजी सरपंच व सदस्य आदरणीय भारतीताई वळवी हे अध्यक्षस्थान स्वीकारतील असे मी त्यांना विनंती करतो.
आता पाटील सरांनी जी सूचना मांडली, ते आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनी अनुमोदन देत आहे. त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं पाहिजे.
एक मिनिट. शेवटी तुम्हाला पूजन करायचं. त्यांनी पूजन करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नाही, इथं तिथं करतो, इथं शाळेत करतो.
इथं गावकरी शंकरराव.
हा, तुमच्या घ्या ना त्यांच्याबरोबर.
दादा.
हा, ते या तुम्ही.
ग्रामपंचायतचे एवढे.
तुम्ही इथं करा, आम्ही शाळेत करू तुमच्या जवळ.
अल्टर.
अल्टर करून घेऊ.
बरोबर.
बरं, चल.
कसं?
कधी झालं आमचं पण नाही ना, आता काय करता?
पावसामुळे
हे सकाळची शाळा होती ना, सकाळ 5, 5:30 वाजले आम्हाला.
त्याचबरोबर आमचे कात्री केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शंकरराव वसावे यांनी सुद्धा पूजन करावं असं विनंती. घ्या. हा, त्यांना उजव्या हाताने आपल्याला सलामी द्यायची. तिकडच्या हातात. या हातात. हा. ए, तुम्ही त्यांना सांगून दे तुझ्या भाषण.
हाथ नीचे, एक साथ झंडा गीत सुरू कर. विजय विश्व बोला.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या पटांगणामध्ये, आवारामध्ये आज आपल्या गावातील माजी सरपंच तसेच मार्केट कमिटीचे सदस्य आदरणीय भारतीताई वळवी, त्याचबरोबर आपल्या गावातील आदर्श सरपंच आदरणीय संदीपदादा वळवी, आपल्या आरोग्य केंद्राचे अधिकारी डॉक्टर संजू वळवी, रतिलाल पावरा, त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी, आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शंकरदादा वसावे, आमच्या शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमच्या शाळेतील शिक्षक अविनाश गावी, त्याचबरोबर आपल्या गावातील तलाठी KG Pawara, त्याचबरोबर आपल्या गावातील ग्रामपंचायत अधिकारी बच्चाव आप्पा, आपल्या शाळेसाठी केव्हाही म्हणजे आपल्याला कामात येणारे आपले माधवदादा, राजू पावरा, गावातील सर्व नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेच्या पटांगणामध्ये सर्वजण आलेत, खूपच आनंद होतोय आणि म्हणून सर्वांचं स्वागत करणं मी शब्दसमूहाने त्यांचं स्वागत करतोय. स्वागत, स्वागत, स्वागत. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने अध्यक्षस्थान ज्याने उचित आहे आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावातील आदर्श सरपंच आदरणीय संदीप भाऊ वळवी यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
आताच पाटील सरांनी जी सूचना मांडली, आपला सगळ्यांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
पावसाअभावी आपल्याला म्हणजे कसं वेळ कमी आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणून आपण ध्वजारोहण करणं आणि पूजन करणे. तरी आपल्या गावातील तलाठी आप्पा पावरा आप्पासाहेब यांनी पूजन करावं असं मी त्यांना विनंती करतो. लवकर जा लवकर.
जाऊ द्या.
दादा, असं पण घे, म्हणजे इकडचे आले पाहिजे.
वळवी यांनी सुद्धा पूजन करावं असं मी विनंती करतो. या.
विरजी दादा, सफारी पॉईंट होता हो.
नहीं, ये भी सुपारी.
हाँ, वो पीछे लेके जाते कभी कभी, वो बाहर निकलते तब सफारी दिसते होते आप. खासडी खाली ना होते.
फक्त आता धरतीला असं पूजन करून घेतो. त्याचबरोबर आपल्या आरोग्य केंद्राचे
ए सुनील, दोन तीन जण आतमध्ये या.
लगेच बाहेर वाक्य देऊन देऊ आणि पटापट टाकायला ते एकत्र करून टाकतो.
ए, शांत बसा.
सरळ सरळ.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा उच्चल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय.
हाथ नीचे. एक साथ, एक साथ ध्वजगीत शुरू कर. बोला विजयी विजयी
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
सदा
सती बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे गुण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
हाँ, एक साथ विश्राम. बोलो भारत माता की भारत माता की.
जय.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
तुम्ही गीताताई, तेरलीताई, शेवंतीताई सर्व या. घ्या, घ्या.
ए, खातो मैं, धरतो ना. खातो मैं.
सुचवलं, फक्त माझा सत्कार करून चालणार नाही आणि म्हणून आपल्या गावामध्ये या चांगल्या कामामध्ये सर्वांचा हातभार आहे आणि म्हणून आपल्या आरोग्य केंद्राचे अधिकारी हे सुद्धा नेहमी तळमळीने काम करतात आणि म्हणून आपल्या आरोग्य केंद्राच्या वतीने एक अधिकारी यांचा सत्कार करण्याचे त्यांनी सूचित केलं आणि म्हणून आपल्या आरोग्य केंद्राचे आदरणीय डॉक्टर रतिलाल पावरा यांनी सुद्धा सत्कार स्वीकारावं अशी मी त्यांना अपेक्षा करतो आणि त्यांचा सत्कार आमच्या शाळेचे अविनाश गावित सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
या ना.
मध्ये घ्या. ए, हे झेंडे घ्या का? या ना, तुम्ही सर्व डॉक्टर लोक या ना.
व्यवस्थित का? घाई करू नको वाटतं.
पदोपदी सहकार्य लाभतं आणि म्हणून त्यांचा सुद्धा सत्कार करणं उचित आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार आपल्या
तुमच्या हस्ते, तुमच्या हस्ते.
हा, माझ्याच हस्ते मी करतो.
ग्रामपंचायत कर्मचारी बोलून घ्या.
पाटील दादा पाखन चमके राहिला हा बाकी.
चला, हरभरा झाड, चला, काम तुमचे. करावं आणि त्यांचा सत्कार आपले गावातील आदर्श सरपंच संदीप भाऊ वळवी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा.
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. खाऊन घे बेटा, खाऊन घे.
खाऊन घ्या. ते म्हणता ना. आपल्या गावातील आपलं एक आदर्श असं व्यक्तिमत्व आदरणीय भारतीताई वळवी यांचा सुद्धा सत्कार करण्यात येते, तरी त्यांचा सत्कार आमच्या शाळेतील सहशिक्षक शेवंतीताई यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा, सर्व पाडून देतो.